Ramesh Thorat यांना एक प्रश्न
या ठिकाणी दादा.
एक मिनिट, एक मिनिट.
हॅलो, हॅलो.
ए, ए, जरा थांब जरा, ए. ए, जरा थांब जरा. या ठिकाणी हे चेअरमन साहेब, अध्यक्ष साहेब, अध्यक्ष साहेब, तुम्ही जो खुलासा केलेला आहे ना की एमएससी बँकांनी पीडीसीसी बँकेने निराणी बरोबर करार केलेला आहे. एक तुम्हाला सांगतो की एमएससी बँकेचा 35 कोटी जरी 32 कोटी कर्ज असेल आणि आमचं समजा 150 कोटी जरी असलं तर लीड बँक कोणती आहे? MSC bank.
बरोबर आहे.
एमएससी बँकेला तो सगळा अधिकार होता. आमच्याकडे कसलाही अधिकार ना. आमची ना हरकत फक्त त्यांनी घेतली आहे एमएससी बँकेने. आणि त्यांचा ना त्यांचा आमचा काडीचा संबंध नाही, त्याच्याशी काडीचाही संबंध नाही.
एक मिनिट. हे बघा, तुम्हाला हे मान्य आहे का की कारखान्याचा ताबा पीडीसीसी बँकेने आधी घेतला?
एक मिनिट, त्याचं उत्तर देतो, ऐका जरा. एक मिनिट, एक मिनिट, त्याचं उत्तर देतो. नाही, ए जरा साळुंके, वसंतराव, एक मिनिट. नाही, मला एमएससी बँकेने, मी चेअरमन होतो त्यावेळेस, आणि एमएससी बँकेने आम्हाला त्यांनी पत्र पाठवलं की तुमचं कर्ज जास्त आहे आणि आमचं फार थोडं आहे, आमचं थोडं कर्ज आहे, तर तो अधिकार आम्ही तुम्हाला सपूर्त करतोय असं त्यांनी स्वतःहून पत्र आम्हाला पाठवलं आणि म्हणून आम्ही तिथं हा ताबा घेतला.
मग तुम्ही ताबा घेतलाय तर मान्य आहे तुम्हाला?
घेतलं हे मान्य आहे ना, पण त्यांनी कळवलं म्हणून घेतला, त्यांनी कळवलं.
मग एक मिनिट, एक मिनिट. तुम्हाला तो हे बघा, या संदर्भामध्ये आम्ही नेहमी सकारात्मक होतो की तुमचं रिपेमेंट करून कारखाना कसा सुरू होईल ते पाहू, बरोबर आहे? ताबा तुम्ही घेतला, पण जप्त करून लिलाव करायचा होता का भाड्याच्या तत्वावर द्यायचा तुमचा उद्देश होता ते आम्हाला समजू द्या.
अहो.
मी त्यांना होऊ द्या ना, त्यांना मी त्यांच्याशी बोलतोय ना, बोलू द्या. त्यांच्याकडे माईक द्या, त्यांच्याकडे माईक द्या. हा, बोला.
एक मिनिट, एक मिनिट. हे बघा, तुम्ही भीमा पाटसचे जसे चेअरमन आहात तसे पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक त्याचे चालक आणि ती जबाबदारी आमच्यावर आहे. बँकेचे पैसे वसूल करणं हे बँकेचं कर्तव्य आहे. बँकेला त्या त्या कायदेशीर बाबी कराव्या लागतात, त्या त्या कायदेशीर बाबी बँकेने नियमानुसार कायदेनुसार केलेल्या आहेत. त्यात कुठेही चुकीचं काही केलं नाहीये. परंतु एमएससी बँकेनं तुम्हाला सांगतो, या सगळ्या गोष्टी आम्हाला त्यांनी ना हरकत वगैरे त्यांच्याकडनं पत्र आल्यामुळे द्यावं लागेल.